नमस्कार मैत्रिणींनो, आता आपण आलेलो आहोत कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. आपण आतमध्ये महालक्ष्मीच्या दर्शनाला जाऊया. आई महालक्ष्मी माता नमः. काय?
ऐका, पहिले दर्शन करून घ्या.
बर बर, मोबाईल जमा करावा लागेल ना.
अभिषेक पाहायला मिळाला आणि तिला म्हणजे हे केल्यानंतर ते पाहायला मिळालं.
हा.
आरती चालू आहे.
आहे की नाही? काय एकदम लगेच फरक पडतो.
महालक्ष्मीची आरती चालू आहे.
ते जाऊन दे, तुला कळलं का? त्याला नाटक दे त्याच्या मोबाईलमध्ये फोटो काढायला. कोण ही आहे सोम संकेत त्याला वाटून कुणी.
अरे मी नाही नटत बाबा.
नहीं, वो दरवाजा अच्छा है.
बा, आपल्याला जर समजा प्रसाद द्यायचा असला है ना,
लाईन आहे, लाईन लागलेली. दर्शनाची रांग लागलेली आहे, खूप लाईन आहे. हा आहे, चला. खूप मोठी लाईन लागलेली आहे. आपण आलेलो आहोत कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला. मोठी लाईन लागलेली आहे.
मोबाईल आपल्याला आतमध्ये अलाउड नाही, पण बाहेरूनच दर्शन घेऊया. बघा इकडे. स्माइल करा. चला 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 चला.
आम्ही आतून गेलो.
पत्रकार साहेब, चला पुढे.
दर्शन.
Line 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 line. चला नानी, नानी, हा नाना, चला. हसा.